नमस्कार सर.
नमस्कार डांगे सर, बोला.
तर आज आहे 31 ऑगस्ट 2024.
हो, नक्कीच.
हां, आजपासून पुन्हा पावसाला अनुकूल वातावरण तयार झाले सध्या तर.
हो.
तर आता पुढील अंदाज कसा राहील?
आता पुढील अंदाज म्हणजे खरी तर मेन पावसाचे जे तारखा आहेत त्या 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर ही आपण मागील आठवड्यापासून सांगत आलोय शेतकरी मित्रांना.
हं.
आता ही जी पावसाचा जो जोर आहे आणि बऱ्याच भागातले शेतकरी पावसाच्या तारीख दिल्यामुळे थोडे पाणी देण्यासाठी थांबलेत.
हां, हां.
बऱ्याच ठिकाणी पाण्यासाठी हळद पीक असेल, काही शेतकऱ्यांची अजूनही वापसा नाहीत, म्हणजे दोन बाजू आहेत अंदाजामध्ये.
हं. हां, हां, हां.
तर आता काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा आणि काही शेतकऱ्यांना उघाड पाहिजे, या दोन्ही गोष्टींचा अंदाज आपण देणार आहोत.
हं, हं, हं.
उद्याची 1 सप्टेंबर आहे, महाराष्ट्रातल्या मध्य महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये जोर धरणारी तारीख आहे. त्यामध्ये लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती ह्या पण पट्ट्यामध्ये पाऊस संध्याकाळपर्यंत सक्रिय होणार आहे.
हं, हं. हं, हं.
तुमच्याकडे बाजू जर सांगायची म्हणले तर पावसाचा जोर जास्त काही नाही आहे, पण तुमच्याकडे मध्यम काही ठिकाणी जोरदार अशी कंडिशन पाहायला मिळते. आणि हो, उद्याच्या डेटला उद्याची 1 ऑगस्ट आपण टप्पा घेऊयात आणि नंतर पुढचा प्रेडिक्शन देऊया.
उद्याच्या तारखेला. हं, हं.
तर 1 ऑगस्ट कंडिशन जालन्यात आहेच, वाशिम आहेच, वरती जळगावपर्यंत देखील जाण्याची मजल आहे, नगर पण आहे.
हो, चालेल. हं, हं.
नगरमध्ये सगळे भाग तो घ्यायचा नाही आहे, पण टप्प्याटप्प्याने पूर्ण भाग गेलेच.
हं, हं.
तर 1 तारखेचं प्रेडिक्शन जे आहे ते नाशिकपर्यंत मजल मारते, तुमच्या पण परिसरामध्ये मजल मारते, पण कव्हरेज जो एरिया असतो, भाग घेण्याची व्याप्ती असते ती 35% होती एवढीच आहे.
हं, हं.
70% भागांना तो बारीक भुरभुर किंवा पडणारच नाही अशी कंडिशन आहे उद्याच्या डेटची.
हं, हं.
आता 2 ऑगस्ट ही जबरदस्त तारीख आहे. यामध्ये खानदेश 70% होते होते, म्हणजे 35 पेक्षाही दुप्पटीचं कव्हरेज एरिया आहे 2 तारखेची.
हं. खानदेशकडे भाग.
हो, सगळे जिल्हे जरी म्हटलं तरी चालतंय.
हं, हं. हं, हं.
नाशिकपर्यंत मजल आहे. नाशिकच्या इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, निफाड, देवळा, येवला ह्या परिसरात या भागात देखील कंडिशन खूपच चांगली आहे. नगर जिल्ह्यातल्या सर्व भागांना येणाऱ्या 2 तारखेला चांगला पाऊस आहे.
हं, हं.
1 तारखेला देखील पडणार आहे, पण 2 तारखे ही मोठ्या कव्हरेजची तारीख आहे.
हो, हो. हं, हं.
आणि विशेष म्हणजे ते कालच्या डेटला सुद्धा 30 तारखेला सुद्धा काही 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 ठिकाणी खूप चांगला पाऊस झाला आहे. माझा तुंबा असेल, एकनूर असेल या भागात देखील.
हां, झालं ना.
तर 2 तारखेला सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर मराठवाडा 70-80% आहे, विदर्भ 70-80% आहे, खानदेश जवळपास 95% ची कव्हरिंग दाखवते मॉडेलनुसार, पण तेवढं आहेच.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
मध्य महाराष्ट्र धरला आपण, पश्चिम महाराष्ट्रातला थोडासा सांगली आणि सोलापूरच कमी अधिक प्रमाणात आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. शेतकऱ्यांना वाटेल की आता ते कमी सांगितलं आहे, पण खूप ठिकाणी पडेल देखील, पण मात्र काही भागांना ह्या 2 तारखेला देखील वंचित राहावं लागेल.
हं.
आणि आता मेन पॉईंट असा आहे की ह्या दोन्ही तारखेदरम्यान जालना, भोकरदन, वाशिम, हिंगोली परिसरात वारे देखील जोराने राहतील, कारण की ही LP कंडिशनचा प्रभाव आहे.
हं, हं. हां, हां.
त्यामुळे शेतकऱ्यांना ह्या देखील
वारे, विजा याचं प्रमाण जास्त राहणार का?
हो राहणार आहे. वारे ह्या जोराने वाहतील, वावटूळ असे अवकाळी वारे नाहीत, एक दोन ठिकाणी ह्या अपवाद देखील घडतील आभाळ आल्याच्या नंतर, पण वारे आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आता मेन प्रश्न असा राहिला, हे राहील किती दिवसपर्यंत, तर हे राहणार आहे काही ठिकाणी जास्त दिवस राहणार आहे.
हां, हां.
उदाहरणार्थ तुमच्या भागांमध्ये पाऊस कमी पण ढगाळलेलं वातावरण हे आठवडाभर राहणार आहे.
हं, हं. पण सर सोलापुरातले बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न येतो की ही पाऊस तर राहीलच, पण म्हणजे चांगल्या प्रकारचा पाऊस सोलापुरात पडेल का पण आता ह्या पावसाचा नेमका?
त्यानंतर खरं सांगायचं म्हणलं सर, मॉडेलनुसार जर आपण बघितलं तर ह्युमिडिटी नावाचा जो प्रकार असतो, जसं आता माणसाला इम्युनिटी नावाचा जे प्रकार असतो त्याच्यामध्ये पावसाचं ह्युमिडिटीमुळे पावसाचं आरोग्य सुधारतं, पण इम्युनिटीमुळे माणसाचं आरोग्य सुधारतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर ह्युमिडिटीची लेवल तुमच्या भागामध्ये पूर्ण घसरलेली, गरमी आभाळ येईपर्यंत गरमी जाणवते, पण आभाळ आल्याच्यानंतर गरमी गायब होते, बरोबर.
हां, वातावरण गारवा तयार होतोय लगेच.
हां, तर ह्या गारव्यामुळे काय होतं, पाण्याच्या थेंबाची जाडी बनत नाही ॲक्च्युली.
हं, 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 हं.
हां, मॉडेलवरती भरपूर पाऊस दाखवेल. तुम्ही कुठलाही मोबाईल ओपन केला त्या एखादा अँड्रॉइड ॲप्लिकेशन जर डाउनलोड केलं तर पाऊस दाखवतोय. पण माझ्या सॉफ्टवेअरनुसार हां, तर जी मी आंतरराष्ट्रीय सॉफ्टवेअर वापरतोय समजा प्रेडिक्शनसाठी, त्याच्यामध्ये ह्युमिडिटीची लेवल आभाळ आल्याच्यानंतर रिव्हर्स येणार आहे, त्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी बनणार नाही, दिवसभर नुसतं ढगाळ वातावरण राहील.
हां, पाऊस दाखवते पण तसा प्रकारचा पाऊस नाही पडत. हां, हां, हां.
7 तारखेपर्यंत आभाळ तुमच्याकडे कायम राहणार आहे.
पण म्हणजे पावसाचा जास्त प्रमाणात जोर राहणारच नाही का इकडं?
आणि इकडे जोर राहिला तर 15 ते 20% भागांना खूपच राहील आणि बाकीच्या 70-75% भागांना तो कमी राहील.
हं, हं.
म्हणजे फक्त समाधानकारक पिकांचं पाणी द्यायचं, 2-4 दिवस ढकलेलं अशी कंडिशन.
हं, हं. नाही, पण मध्यम स्वरूपात तर राहील ना पाऊस?
आणि आठवडाभर तो मध्यम स्वरूपात राहील. सर त्याच्यामध्ये कंडिशन अशा आहेत की काही काही झाडांच्या खालची माती पण भिजणार नाही.
हं, हं. हो का?
काही ठिकाणी असे प्रकार घडतीलच. आणि ज्याचे ते शेतकरी म्हणतील साहेब तुम्ही तर खूप पाऊस सांगितला आम्हाला नाही.
हं, हं. का?
म्हणजे असे प्रकार आहेत.
हां, हां.
जेव्हा आपण पेरणी करतो त्यावेळेस सगळ्या शेतामध्ये एका एकरमध्ये जसं काही माल बांधा करून मोठा असतो, एखादा पाटा चांगला वाढतोय, काही काही ठिकाणी बारीक पडतोय. सेम पावसाचं पण तेच आहे, सगळ्या ठिकाणी सारखा नाही पडणार.
हं, हं, हं.
काही ठिकाणी खूपच, काही ठिकाणी मिडियम. आता तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये जायकवाडी धरण भरलंय जवळपास 70-75%.
हं, हं. भरत आलंय. 80च्या तर पुढे गेलंय.
हां, पण जायकवाडीच्याच आजूबाजू शेतकऱ्यांचे मला फोन येतात की साहेब आम्हाला म्हणावं असं समाधानकारक पाऊस नाही.
हं, हो ना.
हां, म्हणजे अशी गोष्टी आहेत. अजूनही मी नांदेडचे पण शेतकरी मला विचारतात की हे कधी उघडेल, आणि काही शेतकरी म्हणतात आमच्या विहिरीला पाणी नाही.
आता सर वसमत तालुक्यातील काही पश्चिमेकडील भागातील काही शेतकऱ्यांच्या कमेंट आलत्या की त्या भागाला आणखी समाधानकारक असा पाऊसच पडला नाही.
मी तेच म्हणतोय सर, डांगे सर, काय माहिती आहे का, जवळपास हिंगोलीचे काही शेतकरी कदरलेत की हे उघडायला पाहिजे,
हं. हां, तेच ना.
पाऊस पडलेला आहे. म्हणजे प्रेडिक्शनचं जे बघायला गेलं ना तर पूर्ण भागावरती आपण फोकस करतो.
हं, हं.
म्हणजे मुसळधार सांगायचं नाही गप्प बसायचं, 10-5 गावाला पडणार तर मुसळधार आणि ते शेतकरी वाहवा करतील. पण ॲक्च्युली ज्या शेतकऱ्यांना प्यायला पाणी नाही त्या शेतकऱ्यांकडे आपण फोकस करतो.
हं, हं.
आणि एवढा विश्वास तुमच्या रेकॉर्डिंगच्या मार्फत येतो की येणाऱ्या परतीच्या प्रवासात हा आठवडाभर चांगला जोर दाखवणार आहे.
हं, हं.
12 तारखेपर्यंत
सर आवाज कट होतोय तुमचा.
येणाऱ्या मतलब 12 सप्टेंबरपासून हा परतीचा प्रवास सुरू करतोय पाऊस.
हं, हं, हं. पण तोपर्यंत असंच कंटिन्यू राहणार का 12 तारखेपर्यंत पण?
हे कंटिन्यू असंच राहणार आहे. आता कसं आहे, 5-6 तारखेपर्यंत तुमच्याकडे उघाड नाही, ढगाळ वातावरण राहील, भुरभुर राहील.
हं, हं.
आणि इकडे मध्य महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, जालना वगैरे परिसरामध्ये ऊन पडणार आहे, पुन्हा पाऊस पडणार आहे, अशी कंडिशन आहे भाग बदलतची.
3-4 तारखेच्या पुढची गोष्ट आहे. 3-4 तारखेला सर्वदूर पाऊस होईल आणि त्यानंतर परत गणेश उत्सवाच्या ऐन आगमनाच्या दिवशीच पुरा पाऊस येणार आहे.
हं,
गणेश उत्सवात पाऊस अडकण्याचे चान्सेस देखील 80 पार झालेले आहेत ह्या वर्षी सुद्धा.
हं, हं. हो का?
हा आणि
हां, पण सर परतीचा जे पाऊस आहे आता म्हणजे महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा राहील का कमी जास्त राहील?
परतीचा पाऊस असो सर, कुठलाही पाऊस असू द्या, पोळ्या झाल्याच्या नंतर किंवा पाऊस असणार नाही. गेल्या वर्षीचं प्रेडिक्शन बघा, त्याने धुमाकूळ घातलाय काही काही गावांना, नदी नाल्याला पाणी आलंय, पण 50% भागांना प्यायला पाणी नव्हतं गेल्या वर्षी सुद्धा.
हं, हं. हं, हो ना.
आणि त्याच्या गेल्या वर्षीची गोष्ट काढली आपण, सगळीकडे पाऊस पडला पण तो एकदम नाही पडला.
हं, हं.
सेम कंडिशन यंदाची आहे, येणार आहे.
हं, हं, हं.
12 पासून तो परतीचा प्रवास सुरू करतोय. जसं जसं तारखा 15-16 पर्यंत आहे, 17 आणि सॉरी 15 आणि 16, 17 या 3 तारखेला महाराष्ट्र पिंजून काढेल तो पूर्ण.
हं, हं. 15, 16 आणि 17 सप्टेंबर.
हो, सर्वदूर आहे पण कसा 3 दिवसामध्ये आहे.
हं.
आता सर्वदूर मी तुम्हाला 15 तारीख दिली की 16 तारखेला तुम्हाला शेतकरी कमेंट करतील, पण तुम्हाला 17 तारखेपर्यंत वेटिंग करावं लागणार राहिलेल्या भागांना.
हं, हं. हां, बरोबर आहे ना. म्हणजे काही भाग घेत जाणार पावसाचा.
हो, राईट.
हं, हं, हं. आणि आता म्हणजे
आणि तुमच्या मार्फत अजून एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे डांगे सर, की मी तुम्हाला काय करणार आहे तुमच्या ऑडियन्ससाठी स्पेशली सोयाबीन काढ, आता काही बऱ्याच शेतकऱ्यांच्या सोयाबीन सप्टेंबरच्या शेवटी येणार आहेत काढायला, तर अशा शेतकऱ्यांना सकाळच्या वेळेला एक तुम्हाला रेकॉर्डिंग मी फॉरवर्ड करणार आहे, जरी तुमचा माझा फोन नाही लागला.
हं, हं. चालेल सांगा. हो. हं, हं, हं.
ती रेकॉर्डिंग अशासाठी असणार आहे की आज दिवस माझा किती वाजेपर्यंत पाऊस येईल, म्हणजे सोयाबीन सोंगताना अडथळे आहेत का, कुठल्या भागामध्ये महापुरासारखे संकट आहेत का, की जाताना ओलांडताना ही कंडिशन घडते का, विजांचा धोका कुठल्या भागांमध्ये आहे, त्या सगळ्या अपडेट तुम्हाला मी देणार आहे.
हो, चालेल ना. हं, हं.
ठीक आहे, नक्कीच.
हो, चालेल ना. हं, हं. धन्यवाद सर हां.
धन्यवाद.
हं.